नमस्कार. मोठ्या बाईंची चाल इंदूवरती खूपच भारी पडत असते. इंदू खूपच रडकुंडीला आलेली असते. त्याच वेळेला अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू अगं असं नको राहूस, स्वतःला त्रास करून का घेतेस? जरा तरी विचार कर. तू जर का अशी स्वतःला त्रास करून घेत राहिलीस, स्वतः खचत राहिलीस तर कसं होईल? अगं बोलणाऱ्यांची तोंड बंद करायला पाहिजेत इंदू, तू असं का वागतेस? तेव्हा मात्र इंदू बोलते, अधोक्षज मला कोणाच्याही नादी लागायचं नाही. मला खरंच कंटाळा आला. जो तो येतो माझ्यावरती चिखलफेक करतोय. खरं सांगायचं तर हे सर्व एका झटक्यात थांबलं असतं जर का गोपाळनी माझ्या बाजूने विचार केला असता. तेव्हा व्यंकू महाराज, शकुंतलाबाई, नारायणीताई सगळेजण समजवायला येतात. नारायणीताई इंदूला बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, उद्यापासून नवरात्री चालू होते, नऊ दिवस देवीचा उत्सव असणार आहे. अगं तुला जरा तरी समजायला पाहिजे, तू असं प्लीज वागू नकोस. इंदू आता तू तुझा दुर्गेचा अवतार दाखव, एकेकाला त्यांची लायकी दाखव इंदू, त्याशिवाय ती लोकं अजिबात शांत बसणार नाहीत. तेव्हा मात्र इंदू बोलते, नारायणीताई तू जे काही बोलतेस ते मला पटतंय, पण मनातून खूपच भीती वाटतीये, एवढी भीती वाटतीये की मी सांगू शकत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, कशाला घाबरायला पाहिजे आणि का घाबरायचं? तुझी बाजू सत्याची आहे, त्यामुळे तू घाबरलेलं मला चालणार नाही. इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, तू एक स्ट्रॉंग मुलगी आहेस आणि कायम स्ट्रॉंग राहावीस हेच मला वाटतं. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंदू अगं तू कधीपासून अशा पोकळ धमक्यांना घाबरायला लागलीस? अगं त्यांना जे करायचं आहे ते करू देत, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव इंदू, तू स्वतः विचार कर की आपल्याला काय करायचं आहे. आपल्याला हे सगळे आरोप फेटाळून लावायचे आहेत आणि त्यांना दाखवून द्यायचं आहे की त्यांच्या कोणत्याच गोष्टींना आपण घाबरत नाही. हे ऐकताच चांगलीच बोलती सगळ्यांची बंद झालेली असते. सगळेजण गप्प बसलेले असतात, सगळ्यांच्या तोंडाचा पट्टाच बंद होतो. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज बोलतोय ते योग्य आहे. अगं तुझा नवरा तुझ्या पाठीशी असताना तू घाबरतेस कशाला? आणि गोपाळचं तर आपल्याला माहितीच आहे तो कसा आहे ते, त्यामुळे गोपाळचं म्हणणं तू अजिबात मनाला लावून घेऊ नकोस, कारण गोपाळ कायमच चुकत आलाय. तेवढ्यात मात्र तिथे गोपाळ आलेला असतो आणि गोपाळ बोलतो, वा व्यंकट दिग्रसकर वा, खरं तर तुम्ही बाप म्हणून कोणतं कर्तव्य पूर्ण करूच शकत नाही, पण आज मात्र माझ्या विरोधात तुमच्या सुनेचे कान मात्र चांगले भरताय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट दिग्रसकर, तुम्ही कितीही प्रयत्न केलं तरीसुद्धा गावात जी बदनामी सुरू आहे ना तिची, ती बदनामी तुम्ही थांबवू शकत नाही. त्यावेळेला शकुंतलाबाई गोपाळचं सटासट थोबाड फोडतात आणि त्याला म्हणतात, गोपाळ अरे हेच संस्कार केले का मी तुझ्यावरती? मावशी म्हणतोस ना तू मला, तरीसुद्धा तू असं कसं काय वागू शकतोस? गोपाळ, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. बोल गोपाळ बोल. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, बस झालं मावशी, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आज जे काही चालू आहे ना ते खूप भयानक आहे, मला कळतंय. पण तुम्ही कोणी विचार केलात? इंदूवरती माझं खूप प्रेम होतं, पण या इंद्रायणीने मात्र मला फसवलं. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ उगाच तोंडाला येईल ते बोलू नकोस. मी तुला फसवलेलं नाही, तू उलट माझा विश्वासघात केलास. मी तुला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, गोपाळ माझं तुझ्यावरती प्रेम आहे, गोपाळ प्लीज असं सोडून जाऊ नकोस मला. पण तू मात्र माझं काहीच ऐकलं नाहीस, तू मला एकटं पाडलंस. आणि त्याच वेळेला जर का मला कोणी साथ दिली असेल तर या अधोक्षजने. अधोक्षजने प्रेम म्हणजे काय हे मला दाखवलं, प्रेम कसं करायचं आणि कोणावरती करायचं हे मला शिकवलं. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तुला माझ्या बाबतीत जे फितवायचं आहे ते फितव, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची गोपाळ, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर तुला एक गोष्ट कळेलच आणि त्यावेळेला मात्र तू चांगलीच चक्रावशील आणि तेव्हा मात्र तुला चांगलाच धक्का बसेल. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, माझ्यावरती आरोप करायचे म्हणून कोणतेही आरोप करायचे नाहीत. इंद्रायणी, मला कळतंय आता तुझी चांगलीच बोलती बंद झाली आहे म्हणून तू असं वागतेस. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, गप्प बस, तुला काही काही गोष्टी कळतच नाहीयेत. तू असं का वागतोस तेच मला समजत नाही. अरे जरा तरी विचार कर ना स्वतःच्या वागण्याचा. पण तुला मात्र त्याच्याशी काही एक देणं घेणं नाही. असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठमोठ्याने ओरडत असतो आणि म्हणत असतो, गप्प बस. त्याच वेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ तू गप्प बस. आता यापुढे जर का स्वतःच्या तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तरीसुद्धा तुझं थोबाड फोडेल. गोपाळ, मला खरंच खूप लाज वाटते की तुझ्यासारख्या मुलावरती मी संस्कार केले, पण त्या संस्कारांना मात्र काहीच अर्थ राहिला नाही. आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तरीसुद्धा एकच गोष्ट सांगेन गोपाळ, स्वतःला सावर, नाहीतर तुझंच तोंड फुटायची वेळ येईल. तू इंदूचा विचार करू नकोस, कारण इंदूच्या सोबत आम्ही सर्वजण आहोत. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हो का, म्हणजे सगळं चुकतंय ते माझंच चुकतंय, तर तुम्हाला माझ्याच चुका काढायच्या आहेत तर? त्यावेळेला लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा तू असं का वागतोस? तुला स्वतःला माहिती आहे इंदूची यामध्ये काहीच चूक नाही, तरी सुद्धा तू असं का वागतोस? गोपाळ दादा प्लीज, अरे तिच्या मनाचा तरी विचार कर ना. तेव्हा गोपाळ बोलतो, मला कोणाच्याही मनाचा विचार करायचा नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे तुम्ही सगळेजण माझा विश्वासघात करताय. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, विश्वासघात आम्ही नाही तर विश्वासघात तू करतोयस. तुला किती वेळा समजवायचं, जरा तरी सुधार, पण नाही, तुला मात्र सुधारायचंच नाही, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. पण आता मात्र खूप झालं, आता काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, अरे गप्प बसा, काय चाललंय तुमचं? हे घर आहे, तुम्ही असं का वागताय? आणि गोपाळ अरे तू प्लीज जरा समजून घे, तू जे काही वागतोस ना ते चुकीचं वागतोस. प्रत्येक वेळेला दुसऱ्यांनाच सगळ्या गोष्टींसाठी कारणीभूत धरायची गरजच काय? आता मात्र तू माझ्या डोक्यात जायला लागलायस गोपाळ. गोपाळ जरा तरी विचार कर. तेव्हा गोपाळ बोलतो, व्यंकट दिग्रसकर, मला तुमच्याशी बोलायचं नाही, पण या मुलीची बदनामी केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ तुला काय करायचंय ते कर, पण आम्ही सुद्धा आहोतच, आम्हाला सुद्धा बघायचं आहे इंदूची काय बदनामी करतोयस ते. आता जर का तू असंच वागत राहिलास तर मात्र गोपाळ मी विसरून जाईन की तू माझा मुलगा आहेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळच्या विरोधात व्यंकू महाराज इंदूला न्याय मिळवून देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.